विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल. चला वारीला जाऊया. नमस्कार, मी प्रभा राणे. फूड कल्चरमध्ये आज मी तुम्हाला आषाढी स्पेशल उपवासाची थाळीच घेऊन आली आहे तुमच्यासाठी. आजची जी थाळी आहे ना ती आमची आई आवर्जून बनवायची, मग ते आषाढी एकादशी असो किंवा कार्तिकी एकादशी असो, तीच थाळी आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. उपवासाची थाळी बनवण्यासाठी मी एक वाटी वरीचे तांदूळ घेतले आणि एक वाटी वरीच्या तांदळाला 2 वाटी मी पाणी उकळत ठेवलं आहे. सर्वात प्रथम आपण भात तयार करून घेऊया. आधी हे एक वाटी वरीचे तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे. आता हे तांदूळ मी चांगले स्वच्छ धुवून घेतले. गॅसवरती पाणी उकळत ठेवलं आहे. गॅस फास्ट करायचा आणि उकळतं पाणी वरीच्या तांदळावरती घालून घ्यायचं आहे. सगळं पाणी घालायचं नाही, थोडं मी शिल्लक ठेवलं आहे, कारण बऱ्याच वेळा काय असतं तांदूळ नवीन मिळतात, त्यामुळे भात चिकट होईल म्हणून पूर्ण घालायचं नाही. गरज लागली तरच हे थोडं पाणी घालायचं, तोपर्यंत झाकून ठेवायचं. आता आपण हा भात जरा ढवळून घेऊया आणि शिजला की नाही तो बघायचा आहे. छान शिजलाय, त्यामुळे याच्यावर झाकण मारून मुरत ठेवूया. आता कोकमचा सार करायचा आहे. कोकमच्या सारासाठी मी आता ही कोकमं धुवून घेतली आहेत स्वच्छ, त्यामध्ये थोडं पाणी घालून घेऊया जेणेकरून कोकमं जरा भिजतील. आणि आता कोकमाच्या सारासाठी हे मी ओलं खोबरं घेतलंय. तुम्ही तुमच्या अंदाजाने घ्या, तुम्हाला जेवढं सार बनवायचं असेल ना त्या अंदाजाने ओलं खोबरं घ्यायचं. आणि या 3 हिरव्या मिरच्या घेतल्या, कमी तिखट आहेत म्हणून 3 घेतले. तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. कोकमाचं साराचं वाटण हे तयार झाले, ते आपण टोपात ओतून घेऊया आणि गरजेनुसार यामध्ये पाणी घालायचंय. मी आता हे भांडं धुवूनच पाणी घालते. आता ही मगाशी भिजत ठेवलेली कोकमं आहेत ना, बघा किती छान रंग आलाय. थोडी अशी बोटाने चुरायची आहे, असे छान जरा चुरायची आहे आणि कोकमांसकटच आपण हे सारामध्ये ओतून घेऊया आणि गरजेनुसार पाणी घालून घ्यायचंय. चवीनुसार मीठ घालूया आणि सार शिजेपर्यंत मी बटाट्याची भाजी कशी करतात ती तुम्हाला दाखवते. आता बटाट्याच्या भाजीसाठी मी बटाटे घेतलेत बारीक चिरून आणि स्वच्छ धुवून घ्यायचे आणि या 3-4 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत बारीक कापून. भाजीसाठी आमच्याकडे गोडं तेल, शेंगदाण्याचं तेल, सनफ्लॉवर म्हणजे सूर्यफुलाचं तेल असं कोणतंच तेल वापरत नाही. एक तर उपवासाच्या दिवशी तूप किंवा हे खोबरेल तेल वापरतात. मी आज खोबरेल तेलाची आता ही फोडणी देऊन घेते.
मिरची तेलात छान परतून झाली की बटाटे धुवून ठेवले आहेत ना, ते घालून घेऊया. व्यवस्थित तेलात परतून घेऊया थोडी. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि बटाटे शिजण्या इतपतच पाणी घालून घ्यायचं. एकदा व्यवस्थितपणे ढवळूया. मीठ घातल्यानंतर झाकण ठेवून घेऊया. आता आपण झाकण काढून बघूया बटाटे शिजली की नाही ते. व्यवस्थितपणे एकदा ढवळूया आणि बटाटे असं चमच्याने दाबून बघूया, शिजला बटाटा. आता यामध्ये ओलं खोबरं घालून घेऊया. व्यवस्थितपणे ढवळूया आणि 5 मिनिटासाठी झाकण ठेवून घेऊया. आता साराला छान उकळी आली आहे, पण साराचा गॅस बंद करून घेऊया. आपण झाकण काढून बघूया. 5 मिनिटं झाली आहे, आपली भाजी तयार झाली. गॅस बंद करून असंच झाकण मारून ठेवूया. आता आपण ओल्या खोबऱ्याची चटणी करून घेऊया. त्यासाठी मी ओलं खोबरं घेतलंय. या 3 मिरच्या मी चिरून घेतल्यात कारण कमी तिखट आहे म्हणून, त्याही घालून घेऊया आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि आता मिक्सरला आपण याची पेस्ट करून घेऊया. आणि आता गोडाचा थोडा शिरा करून घेऊया. मग त्यासाठी मी आता हे 1 वाटी वरीचे तांदूळ घेतले, ते जरा छान परतून घेऊया आपण. आता आपले हे वरीचे तांदूळ छान भाजून झाले. गॅस बंद करायचा आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचे. शिऱ्यासाठी मी थोडं ओलं खोबरं घेतले आणि 2-4 वेलचीचे दाणे घेतले, ते आता मिक्सरला आपण याची पेस्ट करून घेऊया. आता हे वरीचे तांदूळ बऱ्यापैकी थंड झालेत. मी आता हे छान स्वच्छ धुवून घेते. 1 वाटी वरीचे तांदूळ घेतले म्हणून आता हे मिक्सरमध्ये जी आपण ओलं खोबरं आणि वेलचीची पेस्ट करून घेतली आहे ना, त्याचं आता भांडं धुवून व्यवस्थित पाणी घ्यायचं आहे, ते 1 वाटी घ्यायचं आहे आणि 1 वाटी साधं पाणी घ्यायचं आहे. असं म्हणजे 2 वाट्यांचं हे पाणी झालं आहे. आणि त्यामध्ये आता हे 1 मोठा चमचा तूप घालून घ्यायचं आहे. गोडाच्या पदार्थात किंचितसं मीठ घालायचं आहे आणि पाण्याला उकळी येण्यासाठी आपण त्यावर झाकण ठेवून घेऊया. तर आपण झाकण काढून बघूया पाण्याला उकळी आली की नाही ते. पाण्याला छान उकळी आली आहे. आता आपण हे वरीचे तांदूळ जे धुवून ठेवले आहे ना, ते आपण या गरम पाण्यामध्ये घालून घेऊया आणि व्यवस्थित ढवळूया. आता मी अर्धी वाटी साखर घालणार आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला. व्यवस्थितपणे ढवळून घ्यायचं आहे. इथे मी थोडेसे काजूचे तुकडे घेतलेत आणि 2 बदामांचे काप करून घेतले, तेही आपण याच्यावर घालून घेऊया. हे ऐच्छिक आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, पण शिरामध्ये काजू बदाम छान वाटतं ना. आणि यावरती झाकण ठेवून द्यायचं आहे 5 मिनिटासाठी. गॅस एकदम बारीक करायचं. आता आपण झाकण काढून बघूया आपला शिरा तयार झाला की नाही तो. वाव, छान तयार झाला. गॅस बंद करायचा आहे आणि 10 मिनिटासाठी असंच झाकण मारून ठेवून घेऊया. वरीच्या तांदळाचा भात, वरीच्या तांदळाचा शिरा, बटाट्याची भाजी, चटणी, कोकमाचा सार. अशा प्रकारे आपली आज उपवासाची थाळी तयार झाली आहे.
आणि हो, माझ्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि माझा हा व्हिडिओ कसा वाटला त्याच्या प्रतिक्रिया तुम्ही माझ्यापर्यंत नक्की पोचवा.